विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित या विषयाची ला सॉरी मराठी या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, तिसरी चौथी M T S B T S, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेतील उतारा आपण अभ्यासणार आहोत. आजच्या तासिकेत जो उतारा आहे तो आपण काय करू, सर्वप्रथम त्या उतार्याखालील पाच प्रश्नांचे पाच प्रश्नांचं वाचन करू, मग आपण तो उतारा वाचन करू. म्हणजे काय होईल, जेणेकरून आपण ज्यावेळेस उतारा वाचन करू त्यावेळेस आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरे, नेमकं वाचन करतेवेळी आपल्याला काय हवं आहे, कोणते प्रश्न विचारले गेलेत हे जर माहिती असेल तर वाचन करतेवेळी आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला शोधायला सोपं जातं. बरोबर आहे. तर चला आजच्या या उतार्यातील पाच प्रश्न काय आहेत आपण अभ्यासूया. पहिला प्रश्न आहे, तपकिरी अस्वल खाते. पर्याय ए वनस्पती आणि प्राणी दोन्हीही, पर्याय बी फक्त मोठे प्राणी, पर्याय सी अगदी छोटे प्राणीच फक्त, पर्याय डी केवळ पाने आणि शेवाळे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन, ते मोठ्या प्राण्यांची शिकार करू शकते कारण, पर्याय ए त्याचा आकार प्रचंड असतो, पर्याय बी ते सहज उपलब्ध असतात, पर्याय सी त्याची वृत्ती प्रबळपणाची असते, पर्याय डी त्याच्यापासून भरपूर अन्न प्राप्त होते. आलं का लक्षात? त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, तपकिरी अस्वले टिंबटिंब ऋतूमध्ये बहुधा गवत, पाने, मुळे वगैरे खातात. पर्याय ए वर्षा, पर्याय बी वसंत, पर्याय सी हेमंत, पर्याय डी आहे ग्रीष्म. प्रश्न क्रमांक चार, ती खडकांच्या खालील टिंबटिंब खात नाहीत. पर्याय ए आहे वनस्पती, पर्याय बी आहे शेवाळ, पर्याय सी आहे भुंगे, पर्याय डी आहे कीटक. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच का आहे? प्रश्न क्रमांक पाच, सर्वभक्षी म्हणजे असा प्राणी की जो टिंबटिंब खातो. पर्याय ए आहे केवळ वनस्पती, पर्याय बी आहे केवळ कीटक, पर्याय सी वनस्पती आणि प्राणी दोन्हीही, पर्याय डी केवळ प्राणी. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण या उतार्याखालील पाच प्रश्नांचं वाचन केलेलं आहे. मग आपल्या लक्षात आलेलं आहे की नेमकं हा उतारा कशा संबंधी आहे, तर हा उतारा एक तपकिरी अस्वला संबंधी आहे किंवा एक अस्वला संबंधी आहे. तो अस्वल कुठे राहतो, काय खातो, तो कोणाची शिकार करतो, ही सर्व माहिती या उतार्यामध्ये आपल्याला देण्यात आलेली आहे. बरोबर आहे. तर मग आपण आता हे प्रश्न वाचल्यामुळं आपण आता उतारा वाचन करू. मग हे उतारा वाचन केल्यामुळं आपण प्रश्न वाचन करून आता उतारा वाचन केल्यामुळं आपल्या लक्षात येईल की नेमकं आपण काय वाचन करत आहोत आणि या ठिकाणी आपल्याला यावरती काय कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत किंवा काय प्रश्न विचारलेले आहेत ते आपल्याला लक्षात येईल. तपकिरी अस्वल हा एक सर्वभक्षी प्राणी आहे. पहा, तपकिरी अस्वल हा एक सर्वभक्षी प्राणी आहे. याचा अर्थ असा की, पहा कशाचा अर्थ, सर्वभक्षी प्राणीचा अर्थ असा की ते वनस्पती आणि प्राणी दोन्हीही खाते. अस्वल पहा, सर्वभक्षी प्राणी याचा अर्थ या ठिकाणी काय दिलेला आहे की ते वनस्पती आणि प्राणी दोन्हीही खाते. अस्वल आपल्या निवास क्षेत्रामधील मुख्य प्र प्रबळ प्राणी असल्यामुळे ते मोठ्या प्राण्यांची देखील शिकार करू शकते. पहा, अस्वल आपल्या निवास क्षेत्रा निवास क्षेत्रामधील मुख्य प्रबळ प्राणी असल्यामुळे ते मोठ्या प्राण्यांची देखील शिकार करू शकते. निवास क्षेत्रामधील म्हणजे तो ज्या क्षेत्रामध्ये राहतो, तो जिथं राहतो त्या ठिकाणचं ते निवास, त्याला काय म्हणायचं, ते निवास क्षेत्र, त्यामधील तो मुख्य प्रबळ प्राणी आहे, तो मोठा प्राणी आहे. त्या ठिकाणी जे प्राणी राहतात इतर त्याच्यापेक्षा हा मोठा प्राणी आहे.
तरी पण सर्वसामान्यपणे ते केवळ छोट्या प्राण्यांना खाते. तरी पण ते काय सर्वसामान्यपणे छोट्या प्राण्यांना खाते. तपकिरी अस्वलाने कुठल्याही प्रकारचे अन्न भक्षण केले तरी या प्राण्यांचे मोठाले पोट भरण्यासाठी अन्नाचे प्रमाण प्रचंड लागते. पहा, तपकिरी अस्वल हा खूप मोठा अस्वल आहे. तो कितीही जरी अन्न खाल्ला तरी त्याचं पोट मोठं आहे, त्याच्यामुळं त्याला अन्न भरपूर त्याचं पोट भरण्यासाठी अन्नाचे प्रमाण प्रचंड लागते. बऱ्याचदा अन्न थोड्या थोड्या प्रमाणात प्राप्त होते, म्हणून अन्नाचा शोध कधी संपतच नाही. बऱ्याचदा काय होतंय, त्याला अन्न थो त्याची भूक मोठी आहे आणि त्याला त्याच्या भूक एवढं अन्न मिळत नाही, मग ते थोड्या थोड्या प्रमाणामध्ये त्याला प्राप्त होते, म्हणून अन्नाचा शोध कधी संपतच नाही. वसंत ऋतूमध्ये पा वसंत ऋतूमध्ये तपकिरी अस्वले गवत, पाने, मुळे, वनस्पती आणि शेवाळ खातात. वसंत ऋतूमध्ये हे अस्वले काय करतात? तपकिरी अस्वले गवत, पाने, वनस्पती, मुळे, शेवाळ खातात. बऱ्याचदा ती मुंग्या, भुंगे, रातकिडे आणि इतर कीटकांच्या शोधात छोटे दगड आणि मोठाले खडक देखील उलटून टाकतात. बऱ्याचदा हे काय करतात? मुंग्या, भुंगे, रातकिडे आणि इतर कीटकांच्या शोधात छोटे दगड आणि मोठाले खडक देखील उलटून टाकतात. ते दगड आणि खडक कशासाठी उलटून टाकतात? तर त्याचं कारण असं आहे की त्या दगडाच्या खाली किडे मुंग्या असतात, म्हणून ते दगड उकरून टाकतात आणि तिथले किडे मुंग्या ते खातात. मग चला, आपण हा उतारा वाचन केलेला आहे. आता आपण ह्या प्रश्न का आहेत याच्यावरती प्रश्न काय आहेत हे तर वाचन केलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला या प्र बऱ्याच प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहेत. आता आपण प्रश्न सोडवू, एक एक पहिला प्रश्न सोडवू. पहिला प्रश्न का आहे? तपकिरी अस्वल काय खाते? वनस्पती आणि प्राणी दोन्हीही, फक्त मोठे प्राणी, अगदी छोटे प्राणीच फक्त, केवळ पाणी आणि शेवाळ. तर तपकिरी अस्वल काय खाते? तपकिरी अस्वल हा एक सर्वभक्षी प्राणी आहे. सर्वभक्षीचा अर्थ दिला वनस्पती आणि प्राणी दोन्हीही खाते. म्हणजे तपकिरी अस्वल काय आहे? वनस्पती आणि प्राणी दोन्हीही खातात. आलं का लक्षात? फक्त मोठे प्राणीच खातो का? नाही. अगदी छोटे प्राणीच तर नाही. केवळ पाणी आणि शेवाळ नाही, तर तो वनस्पती म्हणजे त्याच्यामध्ये पाणी आले, शेवाळ आला, छोटे प्राणी आले, मोठे प्राणी आले, वनस्पती आणि प्राणी दोन्हीही तो खातो, कारण तो सर्वभक्षी प्राणी आहे. पर्याय क्रमांक ये हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ये. चला, बऱ्याच जणांचं योग्य उत्तर आलंय. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या. अगोदर आपण प्रश्न वाचल्यामुळं आपल्याला प्रश्न शोधायला, प्रश्नाचे उत्तर शोधायला खूप सोपं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन आपण पाहू. पहा, प्रश्न क्रमांक दोन का आहे? ते मोठ्या प्राण्यांची शिकार करू शकते कारण, पर्याय ए त्याचा आकार प्रचंड असतो, पर्याय बी ते सहज उपलब्ध असतात, पर्याय सी त्याची वृत्ती प्रबळपणाची असते, पर्याय डी त्याच्यापासून भरपूर अन्न प्राप्त होते. तर मोठ्या प्राण्यांची शिकार करू शकतात, त्याचं कारण काय आहे? त्याचा आकार प्रचंड मोठ्या असल्यामुळे का? नाही. ते सहज उपलब्ध असतात म्हणून का? नाही. त्यांची वृत्ती प्रबळपणाची असते म्हणून ते मोठ्या प्राण्यांची सुद्धा शिकार करू शकतात. आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे पहा, उतार्यामध्ये कुठं दिलंय? या ठिकाणी. सर्वसामान्यपणे ते केवळ छोट्या प्राण्यांना, पहा, मोठ्या प्राण्यांची देखील शिकार करू शकते. इथं दिले निवास क्षेत्रामधील मुख्य प्रबळ प्राणी असल्यामुळे, मुख्य प्रबळ प्राणी असल्यामुळे ते मोठ्या प्राण्यांची देखील शिकार करू शकते. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक सी. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीन का आहे? तपकिरी अस्वले टिंबटिंब ऋतूमध्ये बहुधा गवत, पाने, मुळे वगैरे खातात. तपकिरी अस्वले टिंबटिंब ऋतूमध्ये, कोणत्या ऋतूमध्ये? पहा, पर्याय ए दिलाय वर्षा. वर्षा ऋतू दिले का आपल्याला उतार्यात? नाही. वसंत ऋतू दिले का? दिले. मला वाचल्यासारखं वाटलं, वाटलं म्हणजे दिलेच. हेमंत ऋतू दिले का उतार्यात? नाही. ग्रीष्म ऋतू दिले का? नाही. तर आपल्याला या ठिकाणी उतार्यामध्ये दिलेलं आहे, काय दिलेलं आहे पहा, वसंत ऋतूमध्ये तपकिरी अस्वले गवत, पाने, मुळे आणि शेवाळ खातात. म्हणजे पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक तीन उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक बी वसंत ऋतू. इतर गाळलेल्या जागी काय येईल? तर वसंत ऋतूमध्ये बहुधा तपकिरी अस्वले गवत, पाने, मुळे वगैरे खातात. चला, छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, व्हेरी गुड. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, ती खडकांच्या खालील टिंबटिंब खात नाहीत. ती खडकांच्या खालील टिंबटिंब खात नाहीत. पहा प्रश्न क्रमांक चार काय दिले? ती खडकांच्या खालील टिंबटिंब खात नाहीत. काय? वनस्पती खातात, शेवाळ खात, कीटक खातात, भुंगे खातात. ती खडकांच्या खालील शेवाळ खात नाहीत. ते काय आहे पहा, उतार्यामध्ये दिले. बऱ्याचदा ती मुंग्या, भुंगे, रातकिडे आणि इतर कीटकांच्या शोधात छोटे दगड आणि मोठाले खडक देखील उलटून टाकतात. खडकांच्या खालील काय, खडकांच्या किंवा दगडाच्या खालील काय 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 खातात ते? मुंग्या, भुंगे, रातकिडे आणि इतर कीटकांच्या शोधात छोटे दगड आणि मोठाले खडक देखील उलटून टाकतात. मग वनस्पती तर खातात, भुंगे खातात, कीटक खातात, खात नाहीत काय? खडकाच्या खालील शेवाळ खात नाहीत. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. का आहे प्रश्न क्रमांक पाच? सर्वभक्षी म्हणजे असा प्राणी की जो टिंबटिंब खातो. आता सर्वभक्षी प्राणी कसा? पहिल्याच ओळीमध्ये दिलेला आहे आपल्याला. केवळ सर्वभक्षी म्हणजे कसा प्राणी? केवळ वनस्पती खाणारा का? नाही. केवळ कीटक खाणारा का? नाही. वनस्पती आणि प्राणी दोन्ही खाणारा का? हो. पर्याय डी, केवळ प्राणी खाणारा का? नाही. आपल्याला या ठिकाणी उतार्यामध्ये पहिल्याच ओळीत दिलेला आहे, तपकिरी अस्वल हा एक सर्वभक्षी प्राणी आहे. पुढं काय दिले बघा, याचा अर्थ, कशाचा अर्थ? या सर्वभक्षी प्राणी याचा अर्थ असा की ते वनस्पती आणि प्राणी दोन्हीही खाते. म्हणजे सर्वभक्षी या शब्दाचा अर्थ काय आहे? वनस्पती आणि प्राणी दोन्हीही खाते. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी, वनस्पती आणि प्राणी दोन्हीही खाते. ज्यांचं पर्याय क्रमांक सी हे उत्तर आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी पाहून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. साडेसात वाजता आपली बुद्धिमत्तेची तासिका आहे, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. सर्वच तासिका करत चला. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे पहा पाचवी नवोदयच्या तिन्ही विषयाच्या तासिका सुरू झालेल्या आहेत. पाचवी नवोदय गणिताची तासिका कधी आहे? सकाळी सहा वाजता. त्याच्यानंतर मराठीची तासिका कधी आहे? ही आत्ता आपली सात वाजताची मराठीची तासिका दररोजचं संध्या सायंकाळी सात वाजता. त्याच्यानंतर पाचवी नवोदयला तीन विषय आहेत. गणित सकाळी सहा वाजता, मराठी संध्याकाळी सात वाजता आणि बुद्धिमत्ता संध्याकाळी आठ वाजता. हे नवोदयचे वेळापत्रक आहे. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी लक्षात घ्या. त्यानंतर स्कॉलरशिपचं जे वेळापत्रक आहे ते आहे सकाळी सहा वाजता आपली गणिताची तासिका आहे, ती नवोदयसाठी आहे, स्कॉलरशिपसाठी आहे, सैनिक स्कूलसाठी आहे. आलं का लक्षात? मग स्कॉलरशिपची गणिताची तासिका कधी? सकाळी सहा वाजता. त्याच्यानंतर स्कॉलरशिप मराठीची तासिका कधी आहे? सकाळी सात वाजता आहे. त्याच्यानंतर स्कॉलरशिपची बुद्धिमत्तेची तासिका कधी आहे? आता लगेच साडेसात वाजता आहे, दररोज साडेसात वाजता सायंकाळी. आता राहिलीच कोणती? इंग्रजीची. इंग्रजीची तासिका आपल्याला लवकरच चालू होईल. आलं का लक्षात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day.